नमस्कार, Vandana's Lifestyleमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर अशीच एक नवीन कविता घेऊन आलेली आहे मी. कविताचा संदर्भ सांगणार आहे थोडक्यामध्ये. तर शहरातलं वातावरण सर्वांनाच आकर्षित करणारं असतं. भव्य रस्ते, भव्य इमारती आणि दिव्यांचा झगमगाट हे सगळंच माणसाला कसं आकर्षित करत असतं. परंतु त्याचबरोबर इमारतीच्या आजूबाजूलाच कुठेतरी एक वस्ती असते, तिथे त्या वस्तीमध्ये बेरोजगारी असते आणि बरेच असे भीषण प्रश्न असतात. तसेच इमारतीच्या बाजूला जे सुंदर रस्ते असतात त्या रस्त्यांच्या कडेला कुठेतरी कचऱ्यांचे ढिगारे असतात आणि हे भीषण वातावरण, एकीकडे इमारतीचे सौंदर्य आणि दुसरीकडे कचऱ्यांचे ढिगारे, हे कुठेतरी अशी विषमता दर्शवतात आणि हेच वर्णन माझ्या कवितेतून करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चला बघूया इमारत नावाची कविता. ह्या विस्तीर्ण शहरात, ह्या विस्तीर्ण शहरात गगनचुंबी ह्या इमारती, ह्या विस्तीर्ण शहरात गगनचुंबी ह्या इमारती एवढ्या स्तब्ध का आहेत, एवढ्या स्तब्ध का आहेत? असंख्य माणसे वावरतात, असंख्य माणसे वावरतात त्या इमारतीमधून, असंख्य माणसे वावरतात त्या इमारतीमधून माणसा माणसातील नाते, माणसा माणसातील नाते अबोल का आहे? असंख्य माणसे वावरतात त्या इमारतीमधून माणसा माणसातील नाते अबोल का आहेत? ऊन वारा पाऊस, ऊन वारा पाऊस झेलतात निशब्दपणे, ऊन वारा पाऊस झेलतात निशब्दपणे, जणू शहराच्या त्या गुलाम आहे. जणू इमारतीबद्दल, जणू शहराच्या त्या गुलाम आहेत. श्वासही गुदमरतात, श्वासही गुदमरतात इतके अस्वच्छ इथले वारे, श्वासही गुदमरतात इतके अस्वच्छ इथले वारे, इमारतीच्या भोवताली दूर, इमारतीच्या भोवताली दूर आहेत कचऱ्यांचे ढिगारे.
इमारतीच्या भोवताली दूर आहेत कचऱ्यांचे ढिगारे. श्वासही गुदमरतात इतके अस्वच्छ इथले वारे. इमारतीच्या भोवताली दूर आहेत कचऱ्यांचे ढिगारे. कर्जात आहे इथे माणसे सारी, कर्जात आहे इथे माणसे सारी, झोपडीत आहे अजून बेरोजगारी, झोपडीत आहे अजून बेरोजगारी. जगण्यासाठी उद्याची उधारी, जगण्यासाठी उद्याची उधारी, इमारतीभोवती अजून जिवंत आहे, इमारतीभोवती अजून जिवंत आहे. तर अशी ही इमारत नावाची कविता होती. शहरातलं वास्तव दर्शन चित्रण इथे थोडक्यात शब्दात रेखाटण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर कविता कशी वाटली जरूर सांगा, सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवीन नवीन कविता आपण या चॅनलमध्ये घेऊन येणार आहोत. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.